Audio Jungle. Audio Jungle.
माजी नगराध्यक्षपती बंडू काळवाघे दरोडेच्या गुन्ह्यात गजाआड. शेजारी डांगे कुटुंबियांना चाकूचा धाक दाखवून पंचेचाळीस लाख रुपये लुटण्याचा आरोप. आरोपी बंडू काळवाघेला पंचेचाळीस लाखांच्या रोकडसह पुणे पोलिसांनी घेतले ताब्यात. बुलढाण्याच्या माजी नगराध्यक्षा सौ उज्ज्वलाताई काळवाघे यांचे पती बंडू उर्फ गजानन काळवाघे यांना पंचेचाळीस लाख रुपयांच्या दरोड्याप्रकरणी पुणे पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याजवळ पंचेचाळीस लाखांची रोकडही हस्तगत केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की आरोपी बंडू काळवाघे हे बुलढाणा शहरातील चैतन्यवाडी भागात राहतात व त्यांच्या शेजारी शहात्तर वर्षीय शरद मधुकर डांगे हे राहतात. शरद डांगे यांच्या सुनबाईच्या नावावर कर्नाटकातील इंडी येथे असलेल्या शेतजमिनीच्या विक्रीचा सौदा बंडू काळवाघे यांच्या माध्यमातून झाला होता व इसार म्हणून डांगे यांना रोख पन्नास लाख रुपये मिळाले होते. सदर रक्कम घेऊन शरद डांगे, त्यांची सुनबाई व त्यांचे व्याही व आरोपी बंडू काळवाघे हे कर्नाटकातील इंडी येथून तेवीस जुलैला चारचाकी वाहनाने पुण्याकडे निघाले होते. दरम्यान रात्री नऊ वाजण्याच्या दरम्यान ते पुणे ते सोलापूर महामार्गावरील हॉटेल रघुनंदनवर जेवणासाठी थांबले असता आरोपी बंडू काळवाघे याने त्यांना चाकूचा धाक दाखवून गाडीमधील पंचेचाळीस लाखांची रोकड घेऊन शिरूरच्या दिशेने पळ काढला. दरम्यान या घटनेची माहिती तात्काळ पोलिसांना देण्यात आली व त्यानंतर पुणे जिल्ह्यातील यवत पोलिसांनी नाकाबंदी करत आरोपी बंडू काळवाघे याला पुणे ते नगर रोडवर पंचेचाळीस लाखाच्या रोकडसह ताब्यात घेतले. दरम्यान पोलिसांनी पंचेचाळीस लाखाची रक्कम डांगे कुटुंबियांना परत केली असून आरोपीला गजाआड करीत पुढील तपास सुरू केला आहे.